City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाईत तुरच्या शेतातील गांजा शेती उद्ध्वस्त, पंचेचाळीस लाखांचा गांजा जप्त, आरोपी फरार. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत पंचेचाळीस लाखांचा गांजा पकडण्यात आला. मात्र पोलिसांना गांगुरा देऊन आरोपी फरार झाला. याबाबत ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला. सविस्तर पोलिसांनी कळवलेली माहिती अशी की चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या मालापूर शिवारात नाबार्डच्या कंपार्टमेंट दोनशे अकराच्या शेतातील लागवड असलेल्या गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून दिनांक सहा रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्यासह पथक police constable Deepak Shinde, police constable Chetan Mahajan, police constable Ramchandra Chaudhari, police constable Shashi Pardhi यांच्यासह पथकाने कारवाई केली असता त्यांना सदरील शेतात गांजाची शेती करत असल्याचं दिसले. यावरून त्या शेतातील गांजाची रोप उपळून काढले. दिनांक सात रोजी सकाळी चार वाजेपर्यंत ही कारवाई चालली. या कारवाईत सातशे पन्नास किलोग्रामचे ओला गांजा आढळला. त्याची किंमत जवळपास पंचेचाळीस लाख रुपयांच्या घरात असावी असा अंदाज गुन्हा नोंद मध्ये केलेला आहे. आरोपी रोमला चेचरा पावरा, राहणार डेडिया पाडा, तालुका चोपडा यांच्या शेतात गांजाची शेती आढळून आली. पोलीस गाडी आली असता आणि आरोपीच्या लक्षात आल्याने आरोपी हा फरार होण्यात यशस्वी झाला. याबाबत फर्यादी police head constable Chetan Suresh Patil यांच्या फर्यादीवरून आरोपी रोमल्या चेचरा पावरा, राहणार डेडिया पाडा, तालुका चोपडा यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर पुढील तपास सहाय्यक निरीक्षक Sheshrao Nitanware, police head constable Ganesh Madhukar Patil करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मी D Y S P Chopra Annasaheb Gholap. काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची शेती चालू होती, ती त्याच्यावर छापा टाकून ते पकडलेलं आहे. साधारण मालापूर डॅम या परिसरामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये तुरीच्या पिकामध्ये गांजाची लागवड केली होती. आम्हाला त्यामध्ये साडेसातशे किलो ओला ओली गांजाची झाडं, जवळपास त्याची आत्ताच्या बाजारभावाने किंमत पंचेचाळीस लाख रुपये आहे, ती आम्हाला मिळालेली आहेत. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम आणि त्यांची टीम, त्यामध्ये शशिकांत पारधी, किशोर माळी, विशाल पाटील, चेतन महाजन, दीपक शिंदे हे त्या बीटला काम करणारे आमचा पोलीस स्टाफ आहे. ह्यांनी यांना कुणकुण अशी होती की या परिसरात दुर्गम भागामध्ये गांजाची लागवड इतर पिकामध्ये केली जाते. त्याप्रमाणे ह्या लोकांनी मेहनत घेऊन गोपनीय माहिती काढली आणि देडियापाडा देडियापाडा जवळ रुमाल्या पावरा याच्या शेतामध्ये ही आम्हाला गांजाची लागवड केलेली काल दिसून आली. त्या ठिकाणी छापा मारलेला आहे. साडेसातशे किलो ओला गांजा साधारण पंचेचाळीस लाख रुपयाचा पकडलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे. संबंधित जो आरोपी आहे तो छापा मारायला पोलीस आले, त्याची चाहूल लागताच तो तो पळून गेलेला आहे. त्यालासुद्धा अटक करण्यासाठी आम्ही पथक पाठवलेलं आहे आणि लवकरच त्याला पण अटक करतो.
सर, नवाडमध्ये व हे जे गांजाची शेतीचं करण्याचा आता वारंवार घटना होत आहे, तर याच्यावर काही कायमस्वरूपी प आपण काही कारवाई करणार आहे, यासाठी काही नवीन नियोजन वगैरे आहे का आपलं?
छापा मारणं हीच मोठी प्रतिबंधक कारवाई आहे. एका ठिकाणी छापा मारल्यानंतर ॲटोमॅटिक जर इतर शेतकरी कोणी असतील जे दुर्गम भागात अशी लागवड करतात ते ती नाश करून टाकतात, ते उपटून फेकून देतात, नष्ट करून टाकतात. तर गोपनीय माहिती काढणं आणि त्या ठिकाणी छापा मारणं या या गोष्टी यापुढेही केल्या जातील आणि अशी बेकायदेशीर गांजाची शेती हे कोणी करणार नाही यासाठी प्रयत्न केले जातील.